इथल्या लोकांना हे पण समजून द्यायला पाहिजे की हे धरण बांधल्यामुळे त्यांनाच फायदा होणार आहे. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मिती होईल, ज्यामुळे अत्यंत स्वस्त दरामध्ये लोकांना वीज मिळेल. दुसरं, त्या भागामध्ये पर्या पर्यटनाकरता अनेक असे प्रकल्प तयार करता येतील, ज्याच्यामुळे तिथे येणारे जे पर्यटक आहे त्यांची संख्या वाढू शकेल. तर हे झालं तिथल्या लोकांना समजवण्याकरता. असं पण मानलं जातं की काही संस्था याला विनाकारण विरोध करतायत, कारण त्यांना चीनने पैसे दिले असावेत म्हणून. तशा संस्थांनासुद्धा आपल्याला चूप करावं लागेल. आणि लक्षात असावं की हे धरण बांधण्याकरता आपल्याला पुष्कळ वर्ष लागणार आहे, सात आठ वर्षाहून जास्त, आणि याच्यावरती जो खर्च आहे तोसुद्धा प्रचंड होणार आहे. तर म्हणून जर चीनच्या पुरापासून वाचायचं असेल, चीनच्या वॉटर बॉम्बपासून वाचायचं असेल, तर त्याच्यावरती कारवाई जी आहे ती आपल्याला लवकरात लवकर सुरू करावी लागेल. याच्याशिवाय आपण चीनशी चीनवरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि चीनला सांगायला पाहिजे, अशा प्रकारची मोठी धरणं तुम्ही बांधू शकत नाही. आम्हीसुद्धा खालच्या भागात राहतो, ज्याला लोअर रायपेरियन स्टेट्स असं म्हटलं जातं. तर तुम्ही पाणी थांबवलं ब्रह्मपुत्रेचं, तर यामुळे नुकसान भारताचं पण होईल आणि बांगलादेशसुद्धा होईल. तर म्हणून या नदीवरती, नदीच्या पाण्यावरती सगळ्यांचा हक्क आहे आणि केवळ तुम्ही एकटे इथे धरण बांधू शकत नाही. दुसरं, या द या नदीचा पाण्याचा जो प्रवाहाचा वेग असतो ती माहिती चीनने आपल्याला देणं, गलवानच्या गल एकोणीसशे वीस साली झालेल्या गलवानच्या हल्ल्यानंतर चीनने थांबवलं आहे, ते आपण पुढे सुरू करायला पाहिजे. या नदीचा सगळा जो डेटा आहे तो कलेक्ट करायला पाहिजे, याच्यामुळे पाणी नेमकं कधी येतं, केव्हा येतं, कसं जातं याचा अभ्यास करून आपण जे धरण आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. तर हे धरण एक अतिशय मोठा प्रकल्प असेल, यामुळे सगळ्या ईशान्य भारतामध्ये स्वस्त वीज मिळेल आणि चीनलासुद्धा आपल्याला प्रत्युत्तर हे देता येईल, म्हणून हे महत्त्वाचं आहे.